श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्लोक व्हायचा असेल ना.
नशिबात असल्यावर भेटतं आहे का नाही?
स्वामी वरती बघा की.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आज आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि नेहमीप्रमाणे रोज सकाळी लवकर उठून मग श्री स्वामी समर्थ महाराजांना मी अभिषेक घालते आणि त्याच्यासाठी मी ना पंचामृत तयार केलं आहे. रेग्युलरली तर मी कधी कधी पाण्यानेच अभिषेक घालते. सगळ्या गोष्टी जेव्हा अवेलेबल असतात ना पंचामृत बनवण्यासाठी तर तेव्हा मी पंचामृत बनवत असते आणि आज सगळ्या गोष्टी मी आणून पंचामृत तयार केलं. रोजच्यापेक्षा आजचा दिवस खूप खास आहे म्हणून सगळ्या नियमानुसार आज श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा झाली पाहिजे या हेतूने लवकरच उठून सगळी तयारी केली आहे. मी आता श्री स्वामी समर्थ महाराजांना पंचामृताने अभिषेक घालून घेतला, त्यानंतर पाण्याने अभिषेक घातला, त्यांचा अंग स्वच्छ कपड्याने कोरडं केलं आणि त्यानंतर मग त्यांची स्थापना केली आणि मग त्यांना अत्तर वगैरे लावायचं असतं आणि त्याच्यानंतर मग गंधगोळीचा त्यांना गंध लावायचा असतो. तर मग जे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शे सेवेमध्ये आहेत ना त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे. मी जास्त काही सेवा करत नाही घरामध्ये, त्यांची मूर्ती आहे त्यांचं, तर त्या सगळ्या मूर्तीची पूजा विधी व्यवस्थित प्रमा नियमाप्रमाणे करत असते. बाकी कधीतरी मंदिरामध्ये जाणं होतं. याआधी आम्ही ना रेग्युलर दर गुरुवारी संध्याकाळच्या आरतीला मंदिरामध्ये जायचो, पण आता शौर्यचं स्कूल अशा टायमाला झालं आहे की मग त्या आरतीला जाणं आम्हाला पॉसिबल होत नाही. तर मग घरामध्येच श्री स्वामी समर्थ महाराजांची जितकी सेवा करता येईल तेवढी मी करत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यासारख्या नसतात, आपल्या भावनेनुसार आपल्या श्रद्धेनुसार हे सगळं करायचं असतं. पण आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याकडून जर कुणाला चांगली गोष्ट समजत असेल, पाहायला मिळत असेल, ऐकायला मिळत असेल तर त्या त्यामुळे मी हे सगळं सांगत आहे.
आज आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. तर आता आम्ही चाललो आहोत मंदिरामध्ये. इथे जो मठ आहे ना तो खूप लांब आहे, पण इथे जवळच एक मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये चाललो आहोत. तर तिथे ना रोज सकाळी किंवा स हां रोज गुरुवारी आणि रविवारी सकाळी आणि संध्याकाळी आरती होत असते. तर तिथे आधी आम्ही रेग्युलरली जायचो, पण आता थोडंसं लांब राहायला आल्यामुळे रोज रोज जाणं पॉसिबल होत नाही. कधीतरी जाता येतं तेव्हा जात असतो. पण आज आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन, तर आज जायलाच पाहिजे. तर मग मी आणि माझ्या दोन मैत्रिणी अशा आम्ही तिघे जणी जाणार आहोत. आता पाच वाजलेत आणि हे इकडचं वातावरण पहा, आता असं दिसणार नाहीये, पण वातावरण असं झालंय की आता एवढा पाऊस येईल ना सांगता येत नाही. पण पाहूया आता आम्ही आम्ही निघतोय थोड्या वेळात. मैत्रीण येते माझी, तर मग आम्ही निघतोय. तर वातावरण आधी मी तुम्हाला दाखवते आणि मग पुढचा प्रवास करायला सुरुवात करतो. वरती बघा की. हा झालं का तुमचं काय करायचं ते? नुसतं मंदिर आहे तरी किती गर्दी व्हायला का.
स्वामी त्रिकालदर्शन आहेत, स्वामी श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, स्वामी दत्तात्रय अवतार आहेत, स्वामीच नृसिंह सरस्वती आहेत. आपण जेवढं त्यांची मनोभावे सेवा करू तेवढे स्वामी आपल्याला मनापासून जे काही आपल्या प्रपंचिक अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी स्वामी मदत करतात, स्वामी आपल्याला आशीर्वाद देतात. आता मागच्या वेळेस आत्ताच मागच्या गुरुवारी एक ताई आल्या होत्या.
आरती झाल्यानंतर इथे आम्ही दर्शनासाठी रांगेत उभे आहोत. लास्ट इयर मोठ्या मठामध्ये गेलो होतो ना, तेव्हा तिथे रांगेत उभे राहून सुद्धा आम्हाला दर्शन मिळालं नव्हतं आणि इथे आता खूप छान पद्धतीने आमचं दर्शन झालं. तर प्रत्येकजण स्वइच्छेने प्रसाद वाटत होतं, म्हणजे कुठल्याही पद्धतीची कमतरता नाही. स्वामींच्या दरबारामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता नसते. तर आता इथे ना अन्नप्रसादाचा सुद्धा एका व्यक्तीने स्वइच्छेने कार्यक्रम ठेवला होता. सो ही सगळी स्वामींचीच कृपा आहे. त्यांच्या दरबारामध्ये कुठल्याही गोष्टीची कमतरता पडत नाही आणि जेवणसुद्धा खूप छान होतं.
काय अजून श्लोक व्हायचा असेल ना?
बाबा नशिबात असल्यावर भेटत आहे का नाही? स्वामी म्हणले असते ना, ह्या दोघींनी तुम्हाला बोलवलं, चला पटकन.
हा, केलं का? सगळे बसलेत.
हॅलो, बाहेर सगळी ट्रॅफिक झाली आहे. ज्यांनी रोडला गाड्या लावलेल्या आहेत त्यांनी कृपया गाडी लावून पलीकडच्या पटन.
आज प्रकट दिन म्हणून फक्त स्वामींच्या मठामध्ये जाऊन आम्हाला दर्शन घ्यायचं होतं. असं काही मनात पण नव्हतं की तिथे जाऊन इतक्या उत्तम प्रकारे आपलं दर्शन होईल, अन्नप्रसादाचा लाभ मिळेल, असं काही वाटलंच नव्हतं. पण तिथे गेल्यानंतर समजलं की इथे अन्नप्रसाद आहे. ते पण सगळं दर्शन, आरती वगैरे झाली, दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर आम्हाला समजलं की अन्नप्रसाद घेतलं घेतल्याशिवाय जायचं नाही.
तर मग अशी कुठलीही इच्छा मनामध्ये नव्हती की आपल्याला अन्नप्रसाद मिळेल किंवा इतकं छान दर्शन होईल. फक्त स्वामींच्या दर्शनासाठी जायचं इतकंच मनात ठरवून आम्ही गेलो होतो. आणि आम्ही तिघी जाणार होतो, आमच्यासोबत अजून दोन तीन बायका वाढल्या. म्हणजे बघा, आपण कुणाला जर म्हटलं ना मनापासून यायचं का तुम्हाला, तर त्या पण येतातच आपल्याबरोबर. आणि मग तिथे गेल्यानंतर अन्नप्रसाद केला आम्ही आणि शौर्यचे पप्पा ते घरी आले होते, मग त्यांना आम्ही दर्शनासाठी बोलवलं. दर्शन वगैरे झालं, त्यांनी सुद्धा अन्नप्रसाद घेतला दोघांनीही. मग आज घरी जेवण बनवायची गरज लागली नाही. आणि मग व्यवस्थित आम्ही तिथे दोन बराच वेळ म्हणजे ब बराच वेळ आम्ही तिथेच होतो. एक दीड तास मी आधी गेले होते आणि त्याच्यानंतर ते आल्यानंतर आमचा एक तासभर गेला असेल. स्वामींच्या ठिकाणी आपल्याला एवढा वेळ घालवायला मिळाला तर खूप छान वाटलं बरं का. सो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.